हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर हा व्हिडिओ आहे शुक्रवारचा. शुक्रवारी सकाळी सूर्योदय बघितला का तुम्ही? खूप छान मस्त झालेला आहे. गावाकडची सुंदर सकाळ, मोकळी हवा, खूप भारी वाटतं. गावाकडे खूप थंडी आहे आणि आमचं तर घर आहे ना असं वरती उंचावरती आहे आणि मग इकडून तिकडून सगळी अशी मोकळी हवा आणि थंड वातावरण आहे. खूप थंडी वाजते, त्यामुळे मग मी स्वेटर वगैरे घातलं आहे, कानाला स्कार्फ वगैरे बांधलेला आहे. म्हणजे आमच्या घरातले सगळ्यांनी स्वेटर घातलेले आहेत बघा. खूप थंडी आहे गावाला. ह्या डिसेंबर महिन्यामध्ये खूप थंडी असते. मार्गशीर्ष महिना म्हणजे पौर्णिमा झाली की आणखीन थंडी सुरू होते, खूप थंडी वाजते. तर इकडे आता मी धार काढत आहे. आमच्याकडे एक गाय आहे, जर्शी गाय. तर एका गायची धार काढते, म्हणजे दूध निघतं, दूध देते ती एक गाय. तर मला धार काढता येते का? तर हो ताईंनो, मला धार काढता येते. माझ्या वडिलांच्या घरी चांगलं 10 ते 15 अशा जर्श्या आहेत. त्यामुळे मला ना जर्शांची म्हणजे धारा काढणे, त्यांना पेंड ठेवणे, शेण वगैरे काढणे, म्हणजे सगळी जी काय असे ना जनावरांची माहिती जी काय असतं, आता झाड लोट, त्यांची कामं, सगळं सगळं मला येतं काम हे. परत शेतातले खुरपणे असेल, हे दारी धरणं असेल, भिजवणं असेल, ते सुद्धा येतं. मी केलेलं आहे ते काम ताईंनो. पण नशिबाने चांगलं घर मिळालं, चांगला नवरा मिळाला, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मला म्हणजे ते करायला म्हणजे नाहीच, मला ते करायलाच नाही आहे. त्यामुळे आता गावाकडे ज्यावेळेस मी जाते तर मग गेल्यानंतर मग मी धार काढते. तर कसं आता नेहमीच सासू सासरे दोघंजण धार काढत असतात. एकच गाय आहे आणि एकाच गायची म्हणजे हे दूध देणारी एकच गाय आहे. म्हैस होती पण ती विकलेली आहे आणि आता दुसरी छोटी आहे ठेवलेली आहेत बघा. शेजारी एक जर्शी पण आहे आणि एक म्हैस आहे. 2 शेळ्या वगैरे आहेत. आता त्यांना दोघांना जेवढं सांभाळणं होईल शक्य तितकं असं जनावरं ठेवलेले आहेत. तर माझ्या लग्नाच्या आधी तर म्हणजे मी ज्यावेळेस लग्न करून आले त्यावेळेस त्यांच्यात म्हणजे आमच्या घरी जनावरं वगैरे नव्हती. पण कसं थोडं थोडं आपण पुढे जातो, आपली प्रगती होते, तेव्हा आपण कुठे आपण लहान लहान एखादं नाही का घेतलेलं असते जनावरं आणि मग ते लहानाचं मोठं झालेलं असतं. मग असंच वाढवत वाढवत मग जरशा केलेल्या होत्या, म्हणजे केलेल्या आहेत. आता 2 आहेत बघा. तर आता आम्ही कधी आले गेले ना तर दूध काढते. मग सासऱ्यांनाही म्हणजे तेवढाच आराम होतो. मग कधी आबांबरोबर काढते, कधी आईंबरोबर काढते. पण गेल्यावर माझ्याकडे सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम माझ्याकडे धार असते. आता याचं दूध आहे ना थोडं कमी निघत आहे, म्हणजे ते आटलेले आहे. साधारण 2 ते 3 लिटर आसपास दूध निघालेलं होतं. सकाळचं थोडं जास्त निघतं, संध्याकाळी थोडं कमी निघतं. तर आता सध्या 3-3.5 लिटर दूध निघालेलं असेल. आमच्या साहेबांना जनावरांचं काही माहीत नाही आहे, त्यांना धार वगैरे अजिबात काही काढता येत नाही आहे.
पुढे मागे जर कधी जर करायचा विचार केला तर सगळं काम माझ्याच अंगावर पडणार आहेत बघा. पण असं शिकवणार आहे मी त्यांनासुद्धा धार काढायला. कधी कसं गरज पडली, सगळ्या कामामध्ये आपण एक्सपर्ट असावं, कधी गरज पडली तर ती पण कामं आपल्याला करायला आली पाहिजेत. तर असं आता म्हणजे माझी पण कधी म्हणजे हात बसलेला आहे धार काढायचा आणि कधी पहिल्या दिवशी जर मी धार काढायला बसले तर हात वगैरे दुखतो, पण पहिल्या दिवस, दुसऱ्या दिवसापासून परत म्हणजे सवय होऊन जाते. पण आपण जे काय शिकलेलं असेल ना, म्हणजे असं एखादं काम जर आपण शिकलेलं असेल ना तर ते कधीही वाया जात नाही. कुठलीच गोष्ट एखादी शिकलेली असो, शिक्षण असो, काम असो, मग काही असो, ते कधीच वाया जात नाही आहे. तर आता आले गेले, आता बघा मी धार काढत आहे. तर मला खूप आवडलं, म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं. सकाळी 7-7:30ला धार काढली म्हणजे काढलेली आहे. दूधगाडी येते लवकरच, त्यामुळे सकाळी लवकर धार काढलेली आहे. तर त्यानंतर सकाळची घरातली म्हणजे कामं वगैरे आवरली. चला म्हटलं तर रानातनं फेरफटका मारून यावं. आता झालेला आहे जत्रा यात्रा, जे काय आता घरचं गोंधळ जे आहे ना ते सगळं झालेलं आहे. जिकडचे तिकडे पाहुणे रावळी गेलेले आहेत. आम्हीसुद्धा निघणार आहोत, पण जरा म्हटलं चला तुम्हाला हे शेत दाखवावं आणि शेतातून एक फेरफटका मारून यावं. आपण आपल्या घरची लक्ष्मी आहोत, त्यामुळे आपला हात म्हणजे आपली पाय पावलं आपली आपल्या शेतातून फिरलीच पाहिजेत. त्यामुळे मग मी म्हटलं चला जाऊन यावं. आणि आई म्हटलं जरा भाजी वगैरे आहे रानामध्ये, तुला खायला वगैरे घेऊन यायची असेल तर घेऊन ये वगैरे म्हणजे का. मग लसूण वगैरे लावलेलं आहे बघा, कोथिंबीर लावलेली आहे आणि जनावरांसाठी इकडे घास लावलेला आहे आणि वरती कडवाळा वगैरे लावलेला आहे. तर आता इकडे आईनं लसूणाचा एक वाफा लावलेला आहे, कोथिंबीर आहे, परत मेथी आहे, कडेने पावट्याच्या म्हणजे झाडं लावलेली आहेत आणि मध्ये मेथी, परत खाली शेपू, करडई असं लावलेले आहे. आता पाणी नाही, ह्या वर्षी खूप दुष्काळ पडणार आहे आणि म्हणजे पडलेलाच आहे, आतापासूनच ते जाणवायला आलेलं आहे. विहिरीचं पाणी, बोरचं पाणी खूप कमी झालेलं आहे आणि शेतामध्ये आता ज्वारी नाही आहे, हरभरा नाही आहे, काही नाही. गेल्या वर्षी हरभरा ज्वारी सगळं होतं, गेल्या वर्षी पाऊसही भरपूर होता, पण ह्यावर्षी तितका पाऊस नाही आहे. आणि आत्ताच ही कंडिशन आहे, पुढे तर पूर्ण उन्हाळा जाणार आहे, काय होणार आहे काय माहिती नाही. तर असो आता देवाच्या कृपेने म्हणजे सगळं आत्तापर्यंत तर सगळं चांगलं चाललेलं आहे. तर आता इकडे बघा आलेलो आहोत वरती झाडाजवळ जरा बसलो. मला दिलेलं आहे घाटाच्या वरती, म्हणजे माझं माहेर आहे ते घाटाच्या खाली आहे. आणि घाटाच्या वरती कसं असतं की पाऊस वगैरे नसतो, पाऊस कमी प्रमाणात असतो, फक्त पावसाळी पिकं घेतली जातात शेतामध्ये वगैरे आणि त्याच्यावरच सगळं चाललेलं असतं. म्हणून आम्हाला म्हणजे घाटाच्या वरचे जे लोकं असतात ना, शक्यतो शहरामध्ये बाहेर पडतात, मग शहरामध्येच ते मग काम करून नोकरी करून म्हणजे राहत असतात. तसंच आहे बघा, आम्ही मग पुण्यामध्ये राहतो आणि हे इकडं शेतामध्ये आहेत. तर चला मेथीची भाजी वगैरे तोडली आणि लगेच मी ही घरी गेल्यानंतर मेथीची भाजी केली, खाल्ली आणि दुपारचीच म्हणजे मी सकाळीच ही आलेली होती आणि दुपारच्या जेवणाला मी ही मेथीची भाजी केलेली आहे.
तुम्हाला आज माझ्या लग्नातलं कपाट दाखवणार आहे, तर चला.
तर आमची ही रूम आहे, म्हणजे एक किचनची रूम आहे, ही एक लिव्हिंग म्हणजे आपलं हॉल आहे आणि एक तिकडे एक एक रूम आहे. म्हणजे असं 3 रूम आहे, एक किचन आणि एक अशी रूम आहे बैठक खुली असे. इथं बेड वगैरे आहे. हा बेड पण माझ्याच लग्नातला आहे. तर अशा पद्धतीने हा लग्नातला बेड मला दिलेला होता. आणि त्या बाजूला हे कपाट आहे माझ्या लग्नातलं आणि हे आहे ते ताईंचं आहे. आमच्या दोघींचे सेमच कपाट झालेले आहेत आणि दोघींचे इथंच ठेवलेले आहेत. आणि हा बेड तेवढा ताईने नेला होता आणि माझा मी इथेच राहिलेला आहे. तर असं मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने माझं हे कपाट दाखवते. तर हे बघा, हे माझं आहे. इकडे आमचं देवघर आहे आणि अशा पद्धतीने इकडे देवांचे फोटो पण लावलेले आहेत. तर वरती असं गौरी गणपतीचं साहित्य जे लागतं ना ते इकडं असं ठेवलेलं आहे. काही या बाजूला पण ठेवलेत आणि काही या बाजूला पण असं आमचं म्हणजे साहित्य ठेवले. इथं बाळूमामाचा फोटो पण आहे. आम्ही बाळूमामाला गेलो होतो नवीन लग्न झाल्यानंतर. त्यावेळेस हा माझ्या लग्न झाल्यानंतर म्हणजे त्या वर्षीचा हा फोटो आहे 2009चा. आणि एक वर्षी तुम्हाला मी अल्बम पण दाखवेन, माझ्या लग्नातला अल्बमसुद्धा आहे इथे. एखाद्या वेळेस मी तुम्हाला अल्बम पण दाखवेल. तर इकडे हे अशा पद्धतीने साहित्य ठेवलं आहे. हे आता कपाट गावाकडचं हे साहित्य बघा अशाच पद्धतीने ठेवलं जातं. आणि इकडे माझ्या बॅगा ठेवलेल्या आहेत. इकडे हे हेल्मेट वगैरे तर अशा पद्धतीने आहे. लग्नातला अल्बम आहे तो मी एखाद्या वेळेस दाखवेल तुम्हाला. आता खूप घाई आहे, मला स्वयंपाक करायचा आहे. आता आज फक्त लग्नातलं माझं कपाट तुम्हाला दाखवलेलं आहे. तर चला असो, आता ही एक रूम झाली आणि एक आहे ते आपली किचनची रूम आहे. इकडे किचन आहे आणि या बाजूला आहे ते आपलं धान्य वगैरे, परत पिठाची गिरणी पण आहे याच्यामध्ये. त्याचबरोबर आपलं पेंड वगैरे जनावरांचं खायला वगैरे याच्यात असतं, हे ठेवलेलं आहे म्हणजे या रूममध्ये. हे नंतर आम्ही रूम बांधलेले आहे. तर असं होतं. चला सकाळचा परिसर बाहेरचा तुम्हाला मी दाखवलेला आहे.
तर ताईंनो, हा होता शुक्रवारचा व्हिडिओ. शुक्रवारी संध्याकाळी ताईची फॅमिली त्यांच्या मामाच्या घरी गेलेले आहेत आणि आम्ही शुक्रवारी इथेच गावाला मुक्काम केला. शनिवारी सकाळी उठून 8 वाजता आम्ही घर सोडलेलं आहे. निघालेलो आहोत पुण्याला. रिटर्नचा प्रवास आम्ही करत आहोत. सोमवारी आम्ही गेलेलो होतो गावाला, शनिवारी रिटर्न येत आहोत. बघा किती दिवस राहणं आहे गावाला जाणं येणं. माहेरी जाणं झालं नाही आहे ताईंनो. आईची भेट झाली पण त्यानंतर नकोच म्हटलं. दिवाळीमध्ये गेलेले होते 2 दिवस. तर चला असो, आता परत कधी जायला भेटणार आहे गावाला काही माहिती नाही आहे.
पण असो, आता आलेलो आहोत पुण्याला. एकदा निघून आलं गावावरून की निघालो, परत कधी जाणं होतं हे माहिती नसतं. तर असं आता बघा, सकाळचं व्हिडिओ मला घ्यायचा होता, पण कसं होतं सगळेच कम्फर्टेबल कॅमेऱ्यासमोर असतात नसतात. कसं सकाळी अगदीच आम्ही 8 वाजता निघालेलो होतो, त्यामुळे मग व्हिडिओ नाही घेतलेला. तर चला म्हटलं आता निघतेच रस्त्याने, मी रिकामीच होती पाठीमागे आता गाडीवर बसलेली, त्यामुळे म्हटलं चला आता थोडंसं व्हिडिओ शूट तरी घ्यावा. इथे आता वीर धरण आलेलं आहे. वीर धरणावर जरा वेळ थांबायचा असा विचार करत होतो, पण नंतर नको म्हटलं, आपल्याला नाश्ता वगैरे करायचा आहे तर पुढे जाऊन आपण थांबूयात. तर आता इथं आलेलो आहोत, घरातून निघालो, त्यानंतर पुण्यामध्येच एंट्री केल्यानंतर थांबलेलो आहोत. बघा ताईंनो, इथे म्हणजे शिवापूरमध्ये थांबलेलो आहोत. शिवापूरमध्ये जोगेश्वरी मिसळ आणि पलीकडच्या बाजूला कैलास भेळ असं दोन्ही हॉटेलं जवळजवळच आहेत, शेजार शेजारीच. मग एरवी आम्ही कैलास भेळमध्ये यामध्येच थांबतो, मग थोडासा नाश्ता करतो. पण आज म्हटलं चला आता पोटभरीचाच नाश्ता बनवायचा होता, त्यामुळे म्हणजे करायचा होता पोट भरूनच. तर म्हटलं चला आता इकडेच यावं. आता दुपारचं म्हणजे जेवणाचं टायमिंग झालेलं होतं, पण जेवण आता नकोच म्हटलं, म्हणजे असं जेवणाचं एवढं परवडणारं नव्हतं. तर म्हटलं मिसळच म्हणजे मिसळपाव वगैरे खाऊन निघावं म्हणजे घराकडे. तर मुलं पण होती सोबतच सकाळी म्हणजे नाही का, त्यामुळे इथं आलेलो होतो. चहा खारी म्हणजे सकाळचं खाऊन आम्ही निघालेलो होतो. आणि आताचं टायमिंग आहे 12:30 1 वाजले असतील. तर मग मिसळपाव ऑर्डर केली आणि पहिल्यांदाच आम्ही ह्या जोगेश्वरी मिसळला म्हणजे ह्या हॉटेलला आलेलो होतो, त्यामुळे मग स्पेशल जोगेश्वरी मिसळ ऑर्डर केलेली होती. त्यामध्ये अशा पद्धतीनं ही सगळी स्पेशल म्हणजे लस्सी, मठ्ठा, ते आता काय म्हणतात ते, आणि ही मिसळ, परत त्याच्याबरोबर बाजूने बाजूने बघा तुम्हाला बरेच सारे पदार्थ दिसत असतील. आता त्यातलं मला काही माहिती नाही आहे, दिलेलं होतं समोर ते खाल्लं बघा. आणि दादाने सांगितलं मग हे त्यामध्ये टाक, मिक्स कर, हे असं खायचं तसं खायचं. आणि स्वीटला गुलाबजाम दिलेला होता. स्पेशल मिसळ ऑर्डर केली की त्याबरोबर मग बिसलरी वगैरे दिली जाते. आपली रेग्युलर मिसळ ऑर्डर केली म्हणजे तिथं आता त्यांनी सांगितलं तुम्हाला रेग्युलर पाहिजे की स्पेशल पाहिजे, त्यावेळेस आम्हाला कळालं. म्हटलं आता जोगेश्वरी म्हणजे स्पेशल द्या, आता पहिल्यांदाच आलो आहे तर त्यामुळे मग आम्ही स्पेशलच ऑर्डर केलेली होती. आता इतर वेळेस किंवा पुन्हा कधी केव्हा तरी आलो येता जाता तर मग आपण रेग्युलरच मग घेईन ऑर्डर करणार. तर आता झालं, आता हॉटेलमध्ये तिथलं खाल्लं वगैरे पिल्लं, थोडंसं उभा राहिलो, इकडे तिकडे फिरलो आणि पुन्हा आता परतीचा म्हणजे आपला प्रवास चालू झालेला आहे. आता इथून पुढे मुख्य मेन प्रवास जो आहे तो इथून पुढे चालू होतो. आता कात्रजचा बोगदा वगैरे पाठीमागे गेलेला आहे, तिथून पुढे आता हा आम्ही पुण्यामध्ये एंट्री केलेली आहे. इथून पुढे खूप ट्रॅफिक, खूप गर्दी असते. खरा प्रवास हा इथून पुढे चालू होतो. आता इथपर्यंतचा जो प्रवास होता ना तो सगळा रस्ता रिकामा असतो, गाडी म्हणजे चालवायला किंवा पाठीमागं बसणाऱ्यालासुद्धा मग बरं पडतं. पण आता इथून पुढे सगळ्यांनी आम्ही म्हणजे दक्षतेनेच गाडी चालवावी लागते किंवा सगळ्यांनीच काळजी घेऊनच आपापली म्हणजे नाही का आजूबाजूला गाड्या वगैरे येतात, मग सगळे असं लक्ष देऊनच मग प्रवास आम्ही सगळेजण करत असतो. तर आता आलेलो आहोत बघा आपल्या देहूमध्ये एंट्री आमची झालेली आहे.
देहू रोडच्या कमानीतून आतमध्ये आपण शिरलो की आर्मीचा एरिया चालू होतो. इथे आता फास्ट गाडी चालवायची नाही आहे, कॅमेरा ऑन नाही आहे. आता माझा कॅमेरा ऑलरेडी चालू होता, त्यामुळे थोडंसं याच्यामध्ये शूट झालेलं आहे. इथे थोडंसं मग पाणी वगैरे प्यायला आम्ही थांबलो आणि इथं आता खूप सारी स्वच्छता वगैरे तुम्हाला इथे बघू शकता दिसते. आणि परत तुम्हाला सांगते, स्पीड ब्रेकर ह्या रस्त्याने खूप सारे आहेत. अगदी 20-25 तरी स्पीड ब्रेकर असतील 1 किलोमीटर अंतरावरच, म्हणजे 1 किलोमीटर अंतर आहे देहू रोड ते देहूगाव, या अंतरामध्ये खूप सारे स्पीड ब्रेकर आहेत. आता इथे जरासं आम्ही थांबलेलो होतो पाणी प्यायला. आता मिसळ खाल्ल्यानंतर 2 तास आता जवळपास झालेले आहेत आणि दादाला लागलेली तहान, जरा वेळ आता इथे सावलीला गाडी उभा केली. खरं तर साहेबांनी उभा करायला नकार दिलेला होता, पण सात्विकला तहान लागले होते, त्यामुळे म्हटलं थांबा जरा पाणी वगैरे पिऊया. आता घरी जाऊन तर प्यायचं नाही तर तरी प्यायचं. त्यामुळे मग इथेच आम्ही जरा वेळ बसलो, पाणी वगैरे पिलो आणि त्यानंतर मग आता आम्ही घरी परत निघालेलो आहोत. आता पोचलेलो आहोत आपल्या घरी. आणि आता घरी बघा ताई पण नाही आहे. ताई पण म्हणजे ताई शुक्रवारी ज्या गेल्या होत्या ना त्यांच्या मामाच्या घरी, त्या पण शनिवारीच निघालेल्या होत्या इकडे यायला. आणि त्या आणि आम्ही संगटच पोचलो. त्या 3 वाजता पोचल्या आणि आम्ही 2 वाजता पोचलो. एका तासाचं अंतर होता. आम्ही 2 वाजता आलेलो आहे घरी, त्यांच्या आधीच म्हणजे आलो. तर आता लॉक वगैरे काढणं, आता घरातली हाल हवा वगैरे, त्याचबरोबर बाहेरचा परिसर, झाडं, हे सगळं आधी पहिलं मी पाहिलं आणि त्यानंतर मग आम्ही लॉक खोललेलं आहे. कारण की आता म्हणजे काय नाही का, आपण एवढं 8 दिवस घर आपलं बंद असतं, सगळी बघायचं इकडं तिकडं. झाडं तर खरंच खूप सुकलेली होती आणि ऊन थोडंसं वाढलेलं होतं. आभाळ वगैरे येत नाही आहे आता. इथून पुढं थोडंसं उन्हाचा तडका दुपारचा जो असतो ना तो खूप जास्त असतो आणि धुळीचा प्रमाण जास्त असतं, त्यामुळे धूळ वगैरे खूप सारी झालेली होती आतमध्ये. आणि पण जसं जसं आपण आवरून जसं जिथल्या तिथं सगळं म्हणतात ना तसंच होतं. फक्त मुलांनी बघा अशा काट्या वगैरे आतमध्ये गेटमधून फेकलेल्या होत्या. कुणाचे मुलांचे बॉल, चेंडू नाही का, बॅटबॉल वगैरे खेळताना गेलेले, त्याचबरोबर बॅडमिंटन खेळताना फूल वगैरे ते आतमध्ये पडलेलं होतं. प्रवास करून आल्यावर थोडाफार तरी कंटाळा येतो, मग तो गाडीवरचा करा नाहीतर STने करा नाहीतर मग फोर व्हीलरने करा, कशानेही करा, पण प्रवास हा प्रवासच असतो. शेवटी थोडं तरी माणूस कंटाळतंच. पण आम्ही टू व्हीलरवर प्रवास करतो ना आम्ही चौघंजण, खूप छान खूप मस्त होतो, भारी वाटतं. म्हणजे आता त्या प्रवासाची आम्हाला सवय झाली असं म्हणायला काही हरकत नाही. अगदी रस्त्यावरचे कडेचे दुकानं, झाडं सगळे पाड झालेलं आहे, त्यामुळे प्रवासाचं म्हणजे काहीच नाही वाटत. घरातून निघालं आपलं गावाला, गावाकडून निघालं की इथं. तर असं होतं. फायनली आता आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या घरी, आपल्या घरी. तर आता आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. तर भेटूया उद्याच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.